नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये वारंवार विचारलेले इतिहास विषयाचे एकूण 250 MCQ प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया MCQ police भरती इतिहास. जाती निर्मूलनासंदर्भात एक गाव एक पाणवठा ही चळवळ कोणी सुरू केली? बाबा आढाव यांनी जाती निर्मूलनासंदर्भात एक गाव एक पाणवठा ही चळवळ सुरू केली. या मराठी संतांच्या अभंगाचा समावेश गुरु ग्रंथ साहिब मध्ये करण्यात आला आहे. नामदेव या मराठी संतांच्या अभंगाचा समावेश गुरु ग्रंथ साहिब मध्ये करण्यात आला आहे. लोकमान्य टिळकांनी कोणते वृत्तपत्रे सुरू केली? केसरी व मराठा ही वृत्तपत्रे लोकमान्य टिळकांनी सुरू केली. फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना खालीलपैकी कोणी केली? सुभाषचंद्र बोस यांनी फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना केली. जालियनवाला बाग हत्याकांडाच्या निषेधार्थ सर ही पदवी कोणी परत केली? रवींद्रनाथ टागोरांनी जालियनवाला बाग हत्याकांडाच्या निषेधार्थ सर ही पदवी परत केली. सन 1905 मध्ये लंडन येथे इंडिया होमरूल सोसायटीची स्थापना कोणी केली? श्यामजी कृष्ण वर्मा यांनी सन 1905 मध्ये लंडन येथे इंडिया होमरूल सोसायटीची स्थापना केली. महाराष्ट्रातील सर्वात जुनी लेणी खालीलपैकी कोठे आहे? पितळखोरा येथे महाराष्ट्रातील सर्वात जुनी लेणी आहे. हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन आर्मीचे प्रमुख कोण होते? चंद्रशेखर आझाद हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन आर्मीचे प्रमुख होते. आनंदवन संस्थेची स्थापना कोणी केली? बाबा आमटे यांनी आनंदवन संस्थेची स्थापना केली. मराठ्यांचा इतिहास हिस्ट्री ऑफ मराठाज प्रथम इंग्रजीत कोणी ग्रंथबद्ध केला? ग्रँट डफ यांनी मराठ्यांचा इतिहास प्रथम इंग्रजीत ग्रंथबद्ध केला.
कोणता कायदा काळा कायदा म्हणून ओळखला जातो? रौलेट कायदा काळा कायदा म्हणून ओळखला जातो. पानिपतची तिसरी लढाई कोणत्या वर्षी झाली? 1761 या वर्षी पानिपतची तिसरी लढाई झाली. महाराष्ट्रातील होमरूल लीगची चळवळ यांनी सुरू केली. लोकमान्य टिळक यांनी महाराष्ट्रातील होमरूल लीगची चळवळ सुरू केली. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा जन्म कोणत्या गावी झाला? भगूर या गावी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा जन्म झाला. स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री कोण? सरदार वल्लभभाई पटेल हे भारताचे पहिले गृहमंत्री होते. बौद्ध धर्माचे संस्थापक गौतम बुद्ध यांचा जन्म इसवी सन पूर्व 563 मध्ये कोठे झाला? लुंबिनी येथे बौद्ध धर्माचे संस्थापक गौतम बुद्ध यांचा जन्म इसवी सन पूर्व 563 मध्ये झाला. शिवाजी महाराजांच्या काळात यांचे मार्फत राज्यकारभार चालत असे. अष्टप्रधान मंडळामार्फत शिवाजी महाराजांच्या काळात राज्यकारभार चालत असे. वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही कोण होते? आचार्य विनोबा भावे हे वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही होते. असहकार चळवळ कधी सुरू झाली? 1920 या वर्षी असहकार चळवळ सुरू झाली. मंगल पांडे याने खालीलपैकी कोणत्या छावणीतील इंग्रज अधिकाऱ्यावर गोळी झाडली? बराकपूर या छावणीतील इंग्रज अधिकाऱ्यावर मंगल पांडे यांनी गोळी झाडली. जैन मतानुसार शेवटचे तीर्थंकर कोणाला मानले जातात? वर्धमान महावीर यांना जैन मतानुसार शेवटचे तीर्थंकर मानले जातात. कलिंग युद्धाशी संबंधित नाव कोणते? सम्राट अशोक हे कलिंग युद्धाशी संबंधित आहेत.
खालीलपैकी कोणती व्यक्ती ही हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशनशी संबंधित आहे? भगतसिंग ही व्यक्ती हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशनशी संबंधित आहे. जगातील सर्वात प्राचीन संग्रहालय कोणत्या शहराचे उत्खनन करताना सापडले? ऊर या शहराचे उत्खनन करताना जगातील सर्वात प्राचीन संग्रहालय सापडले. कोणत्या समाजसुधारकास लोकहितवादी म्हणून ओळखतात? गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी म्हणून ओळखतात. भारताचे पहिले उपपंतप्रधान कोण होते? सरदार वल्लभभाई पटेल हे भारताचे पहिले उपपंतप्रधान होते. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? 17 सप्टेंबर या दिवशी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा केला जातो. चौरी चौरा घटनेने कोणते आंदोलन संपुष्टात आले? असहकार हे आंदोलन चौरी चौरा घटनेने संपुष्टात आले. कोणत्या व्हॉइसरॉयने बंगाल प्रांताची फाळणी केली? लॉर्ड कर्झन या व्हॉइसरॉयने बंगाल प्रांताची फाळणी केली. भारताचे पितामह म्हणून कोणास ओळखले जाते? दादाभाई नौरोजी यांना भारताचे पितामह म्हणून ओळखले जाते. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.